विधानसभा निवडणुकीत ईव्हीएम पडताळणीसाठी राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे राहुरीतील पराभूत उमेदवार प्राजक्त तनपुरे आणि कोपरगाव मतदारसंघातील पराभूत उमेदवार संदीप वर्पे यांनी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्याकडे अनामत रक्कम भरून अर्ज केलेत. तनपुरे यांनी पाच मतदान केंद्रावरील ईव्हीएम तर वर्पे यांनी एका मतदान केंद्रावरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलेत. विधानसभा निवडणुकीतील क्रमांक दोन आणि तीन या पराभूत उमेदवारांना ईव्हीएम पडताळणी करण्याचे अधिकार निवडणूक आयोगाकडून प्राप्त झाले. निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर सात दिवसाच्या आत पराभूत उमेदवारांना ईव्हीएम पडताळणीबाबत मागणी करता येते. एका मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये शुल्क आहे. यात राहुरी मतदारसंघातील राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे नंबर दोनची मते मिळवलेले उमेदवार प्राजक्त तनपुरे यांनी मतदारसंघातील पाच मतदान केंद्रावरील ईव्हीएम पडताळणीसाठी अर्ज केलाय. त्यासाठी त्यांनी एक मतदान केंद्रासाठी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये असे पाच केंद्राचे एकूण दोन लाख छत्तीस हजार रुपये शुल्क भरले. तर कोपरगाव मतदारसंघातील राष्ट्रवादी congress शरद पवार गटाचे नंबर दोनची मते मिळालेले उमेदवार संदीप वर्पे यांनी देखील एका मतदान केंद्रावरील ईव्हीएम पडताळणीबाबत अर्ज दाखल केला. त्यासाठी त्यांनी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये शुल्क प्रशासनाकडे भरले. विधानसभा निवडणुकीत पराभूत उमेदवारांनी ईव्हीएमवर शंका घेत पडताळणीसाठी अर्ज भरलाय. Bureau report, news today twenty four.